अहमदनगर जिल्हा मराठा विद्याप्रसारक समाजाचे New Arts, Commerce and Science College, Parner, taluka Parner, जिल्हा अहमदनगर. दीपावलीनिमित्त आयोजित राज्यस्तरीय खुली ऑनलाईन वाचन स्पर्धा 2020. आयोजक मराठी विभाग व ग्रंथालय विभाग.
नमस्ते, मी संकेत सुधीर कुटेमाटे, श्री हावगीस्वामी महाविद्यालय उदगीर, जिल्हा लातूरचा विद्यार्थी. आजच्या खुल्या राज्यस्तरीय वाचन स्पर्धेमध्ये मला आवडलेलं पुस्तक या संदर्भात मी आपणास बातचीत करणार आहे. मला आवडलेल्या पुस्तकाचे नाव आहे शिवाजी the management गुरु. या पुस्तकाचं लेखन केलेलं आहे प्राध्यापक नामदेवराव जाधव सरांनी. मुळातच या पुस्तकाचे लेखक हे शिवचरित्राचे गाढे अभ्यासक आहेत, उत्तम वक्ते आहेत आणि व्याख्याते देखील. त्यामुळं त्यांनी लिहिलेलं पुस्तक हे नेहमीच शिवभक्तांसाठी एक वैचारिक मेजवानीच असते. तर असंच पुस्तक त्यांनी लिहिले आहे शिवाजी the management गुरु. या पुस्तकाचा अगदी शीर्षकावरूनच पुस्तकामध्ये काय असेल याचा आपणास अंदाज देखील बांधता येतो. तर हे पुस्तक मला का आवडले ते मी तुम्हाला सांगणार आहे. अगदी या पुस्तकामध्ये जर आपण बारकाईनं जर का पाहिलं तर शिवाजी महाराज हे एक अष्टप्रधान व्यक्तिमत्व होते, हे तुम्हा आम्हा माहिती आहे. शिवाजी महाराजांचं जलविषयक धोरण, कृषीविषयक धोरण, महिलाविषयक धोरण, आरमारविषयक धोरण आणि त्यांची इतर प्रत्येक धोरणं, या प्रत्येक धोरणांवरचा जर का आपण अभ्यास केला तर यांचा आपल्याला असं दिसून येतं की यांचा खूप दिवसापासून अभ्यास केला जातो, यांच्यावरती अनेक संशोधनं केली जातात आणि भविष्यात देखील संशोधनं होतील. पण या विविध धोरणांमध्ये एक बाब मात्र सामान्य दिसून येते, कॉमन दिसून येते, ती म्हणजे त्यांनी केलेलं व्यवस्थापन. म्हणजे प्रत्येक धोरण अत्यंत चांगल्या पद्धतीनं केलं, त्याचं नियोजन केलं, त्याची अंमलबजावणी देखील केली. तर ती नेमकी त्यांनी कशी केलेली आहे हे मांडण्याचा प्रयत्न लेखकांनी या पुस्तकामध्ये केला आहे. यानंतर पुस्तक आवडण्याचं दुसरं कारण म्हणजे असं आहे की आपण जर का पाहितलं तर इतिहासाची स्वतंत्र पुस्तकं असतात, भूगोलाची स्वतंत्र असतात, व्यवस्थापनाची स्वतंत्र असतात. मात्र या पुस्तकामध्ये इतिहास प्लस व्यवस्थापन या दोघांचा देखील समावेश करण्यात आलेला आहे आणि दोन्ही विषयांना खूप चांगल्या पद्धतीनं स्पर्श करण्याचा प्रयत्न, दोन्ही विषयामध्ये चांगल्या पद्धतीनं गाठ बांधण्या आणि गुंफण्याचा प्रयत्न लेखकांनी केलेला आहे. त्यामुळे निश्चितपणे हे पुस्तक खूप छान पद्धतीनं आपल्याला दिसून येतं की दोन्ही विषयांची एकंदरीत त्यांनी सांगड घातलेली आहे. तर हे पुस्तक प्रत्येकानं का वाचावं? समाजामध्ये आजही खूप मोठ्या प्रमाणात जातीभेद केला जातो. यामधून मोठे मोठे महापुरुष देखील सुटलेले नाही आहेत. अर्थातच अनेक जण म्हणतात शिवाजी महाराज हे आमच्या धर्माचे होते, अनेक जण म्हणतात की हे आमच्या धर्माचे नव्हते. म्हणजे शिवाजी महाराज देखील त्याच्यातून जातीभेदातून सुटलेले नाही आहेत. त्यांना एका विशिष्ट जातीमध्ये, विशिष्ट धर्मामध्ये आपण बांधण्याचा प्रयत्न करतो, परंतु तसं करत असाल तर निश्चितपणे ते गैर आहे, ते चांगली गोष्ट नव्हे. तर आपल्याला वाटत असेल की अनेकांना की शिवाजी महाराज एका विशिष्ट जातीचे होते, विशिष्ट धर्माचे होते, तर नाही आहे. शिवाजी महाराज एका विशिष्ट जातीचे किंबहुना विशिष्ट धर्माचे नव्हते, तर ते संपूर्ण या राष्ट्राचे प्रमुख होते. आणि हे सांगण्यासाठी अष्टप्रधान मंडळ हे त्याचा समर्पक पुरावा आहे. याही पलीकडं शिवाजी महाराजांच्या सतत सोबत राहणारे मदारी मेहतर हे भंगी समाजाचे होते, तर दुसरीकडे जीवा महाले हे नाभिक समाजाचे होते. अशी अनेक लोकं शिवाजी महाराजांच्या सोबत अनेक मावळे राहत होती. याच्यावरून शिवाजी महाराजांनी जातीभेद केला किंबहुना ते एका विशिष्ट जाती धर्माचे होते असं दिसून येत नाही. तर ज्यांना वाटतं की जातीभेदाच्या संदर्भात असं, तर त्यांनी हे पुस्तक नक्कीच वाचायला हवं. दुसरी बाब म्हणजे आज प्रत्येक क्षेत्रामध्ये व्यवस्थापन करणं हे खूप गरजेचं आहे. तुम्ही एखादे विद्यार्थी आहात, एखादे प्राध्यापक आहात, एखादे राजकारणी आहात किंवा एखादे उद्योजक आहात, अगदी एखादी गृहिणी असाल, तर तुम्हाला प्रत्येक ठिकाणी व्यवस्थापन करता आलं पाहिजे, नियोजन करता आलं पाहिजे. मग ते नेमकं कसं करावं, त्याची अंमलबजावणी नेमकी कशी करावी, तर हे सगळं खूप चांगल्या पद्धतीनं या पुस्तकामध्ये समजून सांगण्याचा प्रयत्न लेखकांनी केलेला आहे. तर हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला अनेक प्रेरणा भेटतात. आज आपण बघितलं तर भारताच्या शेजारील चीन आणि पाकिस्तानच्या दररोज आपल्या सीमेवरती छोट्या मोठ्या कुडघोरी होत असतात आणि वाटतं कुठंतरी उत्तम संरक्षण असायलाच हवं. तर शिवाजी महाराजाचं आरमार जे होतं ते बघितल्यानंतर वाटतं आपल्याला देखील, हे पुस्तक वाचल्यानंतर असं वाटतं की असं आरमार आजसुद्धा असण्याची गरज आहे. खरं तर ते आरमार त्यांनी 800 वर्षा अगोदर निर्माण केलं होतं, ते सुद्धा वयाच्या 27व्या वर्षी. ही एक वेगळी प्रेरणा या पुस्तक वाचत असताना आपल्याला भेटते. दुसरी गोष्ट म्हणजे प्रसारमाध्यमाची कुठलीही साधनं त्या काळामध्ये नव्हती. म्हणजे 16व्या शतकामध्ये धूर, आग, प्रकाश यांचा वापर करून शिवाजी महाराजांनी माहिती आणि तंत्रज्ञान क्षेत्रातली पहिली क्रांती भारतामध्ये घडवून आणली. ही एक वेगळी प्रेरणा हे पुस्तक वाचत असताना आपल्याला भेटते. एवढंच नाही तर गावातील तंटे सोडवण्यासाठी त्यांनी त्या काळामध्ये प्रयत्न केले. त्याचबरोबर महालदार यांच्याकडे गावातील तंटे सोडवली जात होती. त्याच्यानंतर सुभेदार, मंत्री, महाराज आणि याच्यानंतर सर्वोच्च तंटे जर कुठं सोडवले जात असतील तर स्वराज्यामध्ये, तर ती राष्ट्रमाता जिजाऊंकडे. म्हणजे एकंदरीत त्या काळातील सर्वोच्च न्यायालयाची देखील त्यांनी स्थापना केली. आम्ही 28 जानेवारी 1950मध्ये सर्वोच्च न्यायालयाची स्थापना केली आणि परंतु शिवाजी महाराजांनी कित्येक वर्षापूर्वी त्याची स्थापना केली. अशी वेगळी प्रेरणा हे पुस्तक वाचल्यानंतर आपल्याला भेटते. हे पुस्तक नक्कीच प्रत्येकाने वाचा, मी असा आग्रह करतो आणि इथं थांबतो. धन्यवाद.
व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि हो, वाचन वाटा या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.